पोलिसांची गच्ची पकडली दोघांविरोधात गुन्हा नोंद भाविकांच्या गर्दीतून मोटरसायकल आणू नको असे म्हणतात पोलिसांनी तुम्ही मला कोण विचारा असे म्हणत हुज्जत घालत सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी दोघाविरोधात उत्तर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सविस्तर माहिती अशी की पोलीस हेड कॉन्स्टेबल महादेव रुजदास शिंदे व छत्तीस यांनी दिलेल्या दे, फिर्यादीनुसार दिनांक मे रोजी सकाळी अकरा वाजता अकुलकोट येथील मुरलीधर मठासमोर कर्त्यावर असताना ऋषभ त्यांच्याकडून मोटरसायकल बायकांच्या गर्दीत आणत होते त्यावेळी फरे आणि मोटरसायकल बायकांच्या गर्दीतून आणू नका असे म्हणत तुम्ही मला कोण विचारणार तुमच्या पोलिसांचे ते मंदिरात काय संबंध तुला बघतोय असे म्हणून फिरेदीच्या शर्टाची गच्ची पकडून त्यांना ओढत नेले शासकीय खर्चामध्ये अडथळा निर्माण करून दोघांनी शिवीगाव दामधाटी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास चव्हाण हे करत आहेत